मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली नेमणूक केलेली कमिटी बरखास्त करून धनगर जातीला आदिवासी जमातीत समावेश करण्याबाबत विरोध व इतर आदिवासींच्या समस्यांविषयी पत्रकार परिषद नुकती शासकीय विश्रामगृह इथं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली या पत्रकार परिषदेत उच्च न्यायालय मुंबई तसंच सुप्रीम कोर्टानं धनगर जमात असून आणि धनगर ही जात आहे हे दोन्ही भिन्न जाती जमाती वेगवेगळ्या असल्याकारणाने धनगरांना आदिवासींचं आरक्षण देता येणार नाही असा निकाल देण्यात आला तरी पण महाराष्ट्रात आरक्षणाच्या नावाखाली मणिपूर सारख्या घटना घडण्याचं षडयंत्र हे सरकार करत असून आम्ही आदिवासी समाज हे मान्य करणार नाही अशी प्रतिक्रिया लकी जाधव यांनी दिली पेसा पदभरती अंतर्गत सहा जुलै दोन हजार सतरा रोजी सुप्रीम कोर्टानं बोगासांनी खऱ्या आदिवासींच्या बळकावलेल्या जागा खाली करून खऱ्या आदिवासींचे पेसा पदभरती तत्काळ करण्याचे आदेश दिलेला आहे तसंच दोन हजार सतराची रखडलेली बारा हजार पाचशे पदांची व इतर पदभरती तत्काळ भरण्यात यावी अशा विविध समस्या या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या असून त्यासाठी आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलाय आज आपण बघतोय दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे आदिवासी विरोधामध्ये जी, जी भूमिका घेतली दंगर की धनगड आणि धनगरे एकच आहे असा जीआर काढण्यासाठी खरगे समिती स्थापन केली हा आदिवासींवरती अन्यायकारक निर्णय आणि जाणून बुजून आदिवासीचा बळी घेण्यासाठी महाराष्ट्रामध्ये मणिपूर सारखी घटना या महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्रात घडवण्याचं षडयंत्र हे मेंदे पासून गाजी जदा करत आहे त्या विरोधामध्ये ते खरगे समिती तात्काळ बरखास्त करावी धनगरांना आदिवासी आरक्षण देऊ नये यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केली जर मिंदे सरकारने तो जी आर का आमच्या पत्रकार परिषदेच्या आंदोलनाची दखल घेऊनही जरी जाणवून यांनी तो निर्णय घेण्याचा प्रयत्न केला तर आदिवासी भागातलं पाणी मुंबईला मराठवाड्याला जाणारे ते तात्काळ बंद केलं जाईल आणि आदिवासी भागातून पूर्ण जगात रेल्वे जाती देशात रेल्वे जाती हे लोहमार्ग सगळे रात्रीतून उघडून फेकून येतील आणि महाराष्ट्रात मध्ये आदिवासी भागातून सगळे मोठमोठे नॅशनल हायवे मोठमोठे रस्ते ते सर्व महामार्ग बंद करण्यात येतील आणि आदिवासी भागामध्ये मिंदे फसवणिक दादाचे जे जे कार्यालय असतील ते आम्ही तात्काळ बंद करू आणि आजपासून मिंदे फसवणिक दादाच्या कार्यकर्त्याला त्या मंत्रालय संत आज गावात बंदी करण्यात येते आणि त्याच सोबत तरीही या मिंदे सरकारनी आदिवासींवरती घाळा करण्याचा प्रयत्न केला तर आदिवासी समाजाचे पंचवीस आरक्षित विधानसभा त्यांनी या विधानसभा डोळ्यावर ठेवूनच धनगरांच्या मतासाठी हे राजकारण करण्याचं षडयंत्र उभं केलंय त्यामुळं पंचवीसच्या पंचवीस ठिकाणी यांचे एकही ये आमदार आदिवासी भागातले निवडून दिले जाणार नाही हा या माध्यमातून संपूर्ण जनतेला आणि त्या निंदे सरकारला माझा इशारा आहे आणि दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी विधानभवन मुंबई येथे राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष माननीय नारायण गिरवा साहेब माजी मंत्री मधुकर बिचर साहेब त्याचसोबत आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित साहेब वसंत पुरके साहेब माजी मंत्री पद्मा साहेब माजी मंत्री शिवाजीराव मोगे साहेब माजी मंत्री डॉक्टर सुपे संजय दाभाळे रमेशजी थोरात सर्व आदिवासी आजी माजी आमदार खासदार सर्व संघटना सर्व पक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते यांची बैठक आयोजित यावेळी मोहन आदिवासी त्र्यंबक भगुरे आदिवासी मीरा विठ्ठल सराई राय ठाकर फाउंडेशन महिला अध्यक्षा पद्मिनी विलास गवांधे नाशिक जिल्हाध्यक्षा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद रमेश थोरात नगरसेवक यासह सर्व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते संजय हिरे अर्वाचित महाराष्ट्र नाशिक